श्रीपालजी सबनीस साहेब यांना मानपत्र वाचन ते माझ्याकडे जबाबदारी दिली आहे. 89व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष, प्रसिद्ध साहित्यिक, विचारवंत आणि मराठी संस्कृतीचे शिलेदार सन्माननीय डॉक्टर श्रीपालजी सबनीस साहेब, आपण अमृत महोत्सवी वर्षानिमित्त अमृत महोत्सवी वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. त्याबद्दल सर्व व्यासपीठाच्या वतीने, समोर बसलेल्या सर्व शिक्षण क्षेत्रातल्या गुणवंत मंडळीच्या वतीने आपलं मी मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. खरं तर आपल्या लेखणीच्या माध्यमातून मराठी साहित्य विश्व आपण समृद्ध केलेलं आहे. त्याचे साहित्य आणि आपलं जे साहित्य आहे ते सामाजिक भान जागवणार आहे, प्रेरणादायी विचारांना एक नवा दृष्टिकोन देणार आहे. त्यांच्या साहित्यिक योगदानामुळे मराठी साहित्याला एक नवा आयाम मिळालेला आहे. आपल्या लेखणीने विचारांना नवीन दिशा दिली आहे, तसेच अनेक पिढ्यांना मार्गदर्शनही लाभले आहे. पिंपरी चिंचवड मुख्याध्यापक संघ व IIB career institute यांच्या संयुक्त विद्यमाने उपक्रमशील शाळा, गुणवंत मुख्याध्यापक, शिक्षक शिक्षकेतर पुरस्कार वितरण समारंभास आपली लाभलेली उपस्थिती आम्हा सर्वांना सदैव स्फूर्ती देत राहील, प्रेरणा देत राहील. आपल्या प्रेरणादायी विचारांनी नाविन्यपूर्ण काम करण्याची ऊर्जा आम्हा सर्वांना, शिक्षण क्षेत्रातल्या मंडळीला निश्चितपणे मिळत राहील. तसेच आम्हास एक नवे आकाश आज आपल्या उपस्थितीच्या माध्यमातून गवसलेलं आहे असं मला वाटतं. आपल्या सर्जनशील विचारसरणीने साहित्य सेवेतून समाजाला एक नवा दृष्टिकोन देणाऱ्या आपल्यासारख्या तत्वनिष्ठ, विवेकनिष्ठ प्रज्ञावंतास आम्हा सर्वांचा मानाचा मुजरा. आपल्यासारख्या सत्यान्वेषी तत्वज्ञास उदंड आयुष्य लाभो, आपले आरोग्य उत्तम राहो, आपल्या लेखणीतून असेच नवनवीन विचार जन्माला येत राहो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि त्यासाठी आपल्या आम्हा सर्वांकडून मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.